Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज बीड रोडवरील उमरी टोलनाक्यावर अपघातात एका पस्तीस वर्षीय मजुराचा मृत्यू तर दोघेजण गंभीर जखमी. उमरी टोलनाका बनला आहे अपघातांचा सापळा. केज बीड रोडवरील उमरी टोलनाक्यावर अपघातात एका पस्तीस वर्षीय मजुराचा मृत्यू तर दोघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून उमरी टोलनाका हा अपघातांचा सापळा बनला आहे असा सवाल नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. याबाबतची मिळालेली माहिती अशी की किशोर उत्तम गायकवाड वय पस्तीस वर्षे, लखन अनुरथ गायकवाड वय छत्तीस वर्षे, महेंद्र नवनाथ गायकवाड वय छत्तीस वर्षे, सर्व राहणार येवता तालुका केज येथील रहिवासी असून वरील तिघेजण दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री उशिरा कामानिमित्त केज येथे आले होते. रात्री उशिरा ते केज येथून काम उरकून गावाकडे जात असताना उमरी शिवारातील टोलनाक्याच्या डिव्हायडरला धडकून त्यांचा अपघात झाला आहे. सदर अपघातामध्ये किशोर गायकवाड यांचा जागीच मृत्यू झाला आहे तर लखन गायकवाड व महेंद्र गायकवाड हे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. मध्यरात्री तिघेजण एका मोटरसायकलवरून केजवरून मस्साजोगकडे जात असताना रात्रीच्या वेळी रोडवर आडवे ठेवलेले डिव्हायडरला मोटरसायकल आदळून एकाचा जागीच मृत्यू झाला आहे तर अन्य दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रकाश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी दाखल होऊन तात्काळ मयत किशोर गायकवाड व जखमींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय केज येथे दाखल केले. परंतु डॉक्टरांनी तपासून किशोर गायकवाड यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले तर दोघा जखमींना पुढील उपचार घेण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय अंबेजोगाई येथे पाठवण्यात आले. मयत किशोर गायकवाड यांचे प्रेत केज येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी ठेवण्यात आले. सदरील मृतदेह सकाळी साडे अकरा वाजता शवविच्छेदन करून त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. येवता येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. किशोर गायकवाड यांच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ, आई व एक लहान मुलगा असा परिवार आहे. सदर अपघातात नेमका कसा झाला व कशाने झाला ते अद्याप कारण स्पष्ट झाले नाही. सदरील घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रकाश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी राजू वंजारे हे करत आहेत. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गौरी, केज.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.